खंडोबा आणि म्हाळसा, एक दिव्य विवाह. एकेकाळी मणी आणि मल्ला नावाच्या राक्षसांचा त्रास फार वाढला होता. लोक भयभीत होऊन देवांना प्रार्थना करत होते. लोकांची करुण प्रार्थना ऐकून भगवान शिवाने खंडोबाचा अवतार घेतला. त्यांचे रूप तेजस्वी आणि डोळे निश्चयाने भरलेले होते. खंडोबा आपल्या घोड्यावर स्वार होऊन रणांगणात उतरले आणि त्यांनी मणी राक्षसाला युद्धासाठी ललकारले. खंडोबाने आपल्या पराक्रमाने मल्ला राक्षसालाही धूळ चारली. त्याचा पराभव होताच सर्वत्र आनंदी आनंद पसरला. दोन्ही राक्षसांचा वध करून खंडोबाने लोकांना त्यांच्या त्रासातून मुक्त केले. जेजुरीच्या डोंगरावर सत्याचा विजय झाला. त्याचवेळी तिमशेट नावाच्या एका व्यापाऱ्याच्या घरी म्हाळसा नावाच्या एका सुंदर आणि पवित्र कन्येने जन्म घेतला होता. ती भगवान शिवाची निस्सीम भक्त होती. देवदेवतांनी ठरवले की खंडोबाचा विवाह म्हाळसाशी व्हावा. हा देवाचा आणि त्याच्या परमभक्ताचा एक पवित्र संगम होता. विवाहाची शुभ वेळ आली. जेजुरीचा डोंगर दिव्यांनी आणि फुलांनी उजळून निघाला. सर्वत्र मंगल सूर घुमत होते. हळद आणि भंडारा उधळत, नगाऱ्यांच्या गजरात आणि लोकांच्या जयघोषात खंडोबा व म्हाळसा यांचा दिव्य विवाह सोहळा संपन्न झाला. या दिव्य विवाहातून खंडोबाने संदेश दिला की देव हा सर्वांचा आहे, भक्तीला जातपात नसते. खरी श्रद्धा हीच खरी ओळख आहे.